श्रीमंताला आवडणारे, मध्यमवर्गीयांना परवडणारे, डायरेक्ट होलसेल रेटमध्ये ट्रेंडिंग आणि प्रीमियम कलेक्शन मिळवण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे पाराई कलेक्शन दुंडगे.
माजी आमदार सतेज पाटील हे आज गडहिंग्लज दौऱ्यावर होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक संदर्भात त्यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांसह महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेतली व सूचना केल्या. यावेळी पत्रकार परिषदेत बोलत असताना त्यांनी काँग्रेस व महाविकास आघाडी निवडणुकीला कशा प्रकारे सामोरे जाणार याबाबत पत्रकारांशी संवाद साधला. आजच्या या पत्रकार परिषदेचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
सूचना सरकारला दिलेल्या आहेत आणि त्या दृष्टीने आता आरक्षणं झाली, प्रभाग रचना, वॉर्ड रचना या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि आता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात कदाचित जिल्हा परिषद किंवा नगरपालिका, नगरपंचायती, नगर परिषद याच्या निवडणुका लागण्याची शक्यता नाकारता येते. आणि म्हणून त्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्ष म्हणून चंदगड, गडहिंग्लज आणि आजरा या तीन तालुक्यातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना आम्ही बोलवलं होतं. एकूण त्यांचा सेन्स घेतला की प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये उमेदवार कोण कोण इच्छुक आहेत, नगरपालिकेमध्ये वॉर्ड वाईज उमेदवार कोण कोण इच्छुक आहेत, त्या सगळ्यांच्याकडून एक आढावा किंवा नावं आम्ही घेण्याचं काम प्रामुख्यानं त्या ठिकाणी केलेलं आहे. कारण की शेवटी या निवडणुकीमध्ये सगळ्यांना बरोबर असताना उमेदवार कोण कोण इच्छुक आहेत या सगळ्याची माहिती घेण्याचा एक आज आम्ही उपक्रम किंवा आज एक बैठक ठेवली होती. आता तुम्ही विचारू शकता काय असेल.
पातळीवर लढाई करायची आहे. तर आता काँग्रेसची त्यासाठी वेगळी स्ट्रॅटर्जी काय ठरली आहे का? म्हणजे महायुतीच्या या सगळ्यांना विरोध कर करा, महाविकास आघाडी एवढी सगळी लोक घ्यायचे आणि मग टक्कर द्यायची असं आहे काय? त्याचं वेगळं काय आता तुमच्या डोक्यात नियोजन आहे?
नाही, पूर्वी देखील काँग्रेस राष्ट्रवादी आम्ही अनेक जिल्हा परिषदा, अनेक महानगरपालिका एकमेकाच्या उलटं लढलो होतो ज्यावेळी आमची अलायन्स होती त्यावेळी सुद्धा. चंदगड नगरपालिकेमध्ये आम्ही शिवसेना त्यावेळी राष्ट्रवादी आम्ही एकत्र आलो होतो, आजऱ्यामध्ये आम्ही एकत्र आलो होतो. इथं आमचं जमलं नव्हतं, आम्ही स्वतंत्र आमचे उमेदवार गडहिंग्लजमध्ये उभा केले होते. ते उमेदवार उभा केल्यानंतर कुणाचं नुकसान झालं माहिती आहे, आमचा फायदा झाला का नाही हा विषय नाही, परंतु किमान काँग्रेसची दोन तीन हजार मतं या शहरामध्ये आहेत हे किमान त्या निवडणुकीमध्ये मागच्या सिद्ध झालेलं आहे. आणि काँग्रेस गडहिंग्लज शहरामध्ये देखील काँग्रेसचं अस्तित्व, उद्या जनरल नगराध्यक्षाची निवडणूक होईल त्यावेळी काँग्रेसची मतं ही निर्णायक ठरणार आहे या शहरामध्ये, किंवा आमचा जो काय आहे ती सगळ्यांची मतं निर्णायक ठरणार. आणि म्हणून आत्ता पहिला टप्पा आहे आज बैठकीचा माझा. त्यामुळे मी काँग्रेस म्हणून काँग्रेसचे सगळे उमेदवार कुठल्या कुठल्या वॉर्डात मिळणार याची चाचपणी करतोय. शेवटी महायुतीच्या विरुद्ध लढणं हे आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेत लढावंच लागेल.
म्हणजे महाविकास म्हणून लढणार की कसं लढणार?
नाही नाही आता आज माझं सुनील शिंत्रे साहेब आत्ता आलेत भेटायला. शिवसेना कोल्हापुरातले काही मंडळी मला ऑलरेडी भेटलेले आहेत. सुनील शिंत्रेंची माझी भेट झालेली आहे. राष्ट्रवादीची अजून काही मला ऑफिशियली या विषयावर बैठक माझी झालेली नाही किंवा ते मला भेटा आलेले नाही. त्यामुळे ज्यावेळी येतील त्यावेळी आम्ही एकत्रित बसू जिथं शक्य आहे. मी महाराष्ट्राची भूमिका मांडताना देखील सांगितलं परवा की महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाविकास आघाडी म्हणून आम्हाला जिथं शक्य आहे तिथं आम्ही एकत्र करण्याचा प्रयत्न करणारच आहोत.
आता साहेब गडहिंग्लज शहराची परिस्थिती घेतली तर म्हणजे आता नगरपालिकेसाठी मुश्रीफांच्याकडे महायुती म्हणून भाजप आणि सेनेचा एक गट एकत्र लढला, तसं आता इथं तुमच्या जनता दल इथं ॲडिशनल आहे, म्हणजे महाविकास आघाडी तुमची कोल्हापूर किंवा राज्यातली होत असताना काँग्रेस, शरद पवार गट आणि ठाकरे गट वेगळा, पण इथं जनता दल ॲडिशनल आहे आणि जनता दलाचं शहरातलं प्रभुत्व वेगळं आहे.
बरोबर.
तर त्या सिस्टमनं तुम्ही महाविकास आघाडीच्या कॅल्क्युलेशननं इथं लढणार की त्यांच्या सोबत जायचं तुमचं नियोजन आहे आत्ताच्या घडी?
लोकसभा निवडणुकीपासून जनता दल म्हणजे शिंदे साहेबांचा सगळा गट स्वातीताईंच्या नेतृत्वाखाली आमच्याबरोबर प्रामाणिकपणे राहिलेला आहे. शाहू महाराजांच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून ताईंनी त्यांच्या गटाला आमच्याबरोबर मताचं जी बेरीज आहे ती बेरीज गाठण्यामध्ये आम्हाला मदत. विधानसभेला देखील महाविकास आघाडीच्या उमेदवाराबरोबर त्या प्रामाणिक राहिलेल्या आहेत. त्यामुळं त्या नॅचरल अलायन्स त्यांचा आमच्यावर आहेच. त्यामुळे असं काही नाही. आता बऱ्याच ठिकाणी स्थानिक एखादे पक्ष असतात. आता तुम्ही ज्यावेळी जनता दलाची चर्चा करता त्या जिल्ह्यात शेतकरी संघटना आहे, या जिल्ह्यात आहे, अनेक जिल्ह्यात आहे. सांगलीमध्ये शेतकरी संघटना आहे, पाच सात जिल्ह्यामध्ये राजू शेट्टींचं दहा बारा जिल्ह्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये अस्तित्व आहे, तिथे शेतकरी संघटना आमच्याबरोबर येणार आहे. अशी म्हणून जे घटक आहेत लहान पक्ष असतील ते आमच्याबरोबर काही ठिकाणी येऊ इच्छितात, त्यांना आम्ही बरोबर घेणार ना. आणि त्यांची ताकद असेल त्याच्याप्रमाणे ते लढतील, आमची जेवढी ताकद असेल त्याप्रमाणे आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढू. ह्या सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं इंडिया अलायन्स म्हणून हे सगळे आम्ही एकत्र आहोत लोकसभेपासून. त्यामुळे इंडिया अलायन्स म्हणून महायुतीच्या उलट महायुतीच्या विरोधात आम्ही एकसंघ त्या ठिकाणी राहू. मगाशी वाक्य वापरलं, महाराष्ट्रामध्ये सुद्धा जिथं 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 आघाडी करता येईल तिथं तिथं आघाडी करण्याची आमची भूमिका प्रामाणिकपणे राज्य पातळीवर सुद्धा आहे.
आता साहेब राज्यामध्ये म्हणजे एकूणच देशामध्ये बोगस मतदानांच्या किंवा वाढीव मतदानांच्या बद्दल काँग्रेसनं मोठं आंदोलन छेडलं किंवा त्या अगेन्स्ट ते लढले.
आता या जिल्हा परिषद किंवा नगरपालिकेच्या ह्या निवडणुकांच्या मध्ये आपल्याकडनं असं महाविकास आघाडी म्हणून अजून इकडच्या ग्रामीण भागात किंवा शहरी भागात तसं झालेलं काय आढळत नाही, म्हणजे तसे मतदार आपण शोधले किंवा काय
नाही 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 आपली नाही नाही माहिती मतदार आता आजऱ्यामध्ये अकराशे हरकती गेलेत, चंदगडमध्ये हरकती आल्यात, गडहिंग्लजमध्ये हरकती प्रत्येकानं दिलेल्या आहेत. आम्ही जिल्हा स्तरावर जिल्ह्याची यादी सतीशचंद्र कांबळेंनी जिल्ह्याची यादी पेनड्राईव्ह करून कलेक्टरना त्या ठिकाणी दिलेलं आहे, केलेलं नाही असं भाग नाही. आता निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे की या हरकतीचा विचार करणं आणि दुबार नाव आहेत ती दुबार नावासमोर खून करणं किंवा त्याला मार्किंग करणं आणि त्याचं डबल मतदान होणे याची दक्षता निवडणूक आहे. आता काय व्हायला लागले, जबाबदारी निवडणूक आयोगाची आहे, ते राजकीय पक्षांच्यावर घालायला, त्यांची जबाबदारी आहे. निवडणूक आयोगाने ही दुबार नावं काढली पाहिजे, त्यांची जबाबदारी. आम्ही आज देखील बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना सांगितलं की ज्यावेळी चार तारखेला नगरपालिकेच्या याद्या येतील त्यावेळी जिथं दुबार नावं असतील त्या दुबार नावावर दक्ष ठेवणं, लक्ष ठेवणं हे कार्यकर्ते म्हणून बी एल एना आम्ही सूचना त्या ठिकाणी देणारच आहोत. परंतु निवडणूक आयोगानं ही यादी व्यवस्थित केली पाहिजे, नियमाप्रमाणे त्यांची जबाबदारी. निवडणुका कोण घेतं, यादी कोण देतं, राजकीय आम्ही उद्याच याद्या द्यायला चालू करतो, त्याच्यावर निवडणुका घ्या म्हणा निवडणूक आयोगाला. आम्हाला सांगतात ना राजकीय पक्षांनी यादी तपासली नाही, बघितली नाही. आम्ही उद्या याद्या देतो बूथ वाईज करून, काँग्रेस पक्षाच्या वतीनं बाराशे बूथच्या या याद्या देतो, जिल्ह्यातल्या निवडणुका निवडणूक आयोगानं आमच्या यादीवर घ्याव्यात. म्हणजे स्वतःची जबाबदारी राजकीय पक्षांच्यावर ढकलणं चुकीचं आहे. तरी देखील आम्ही सगळीकडं हरकती आणि तक्रारी दिलेल्या आहेत.
वापरताना विद्यमानांचा फॉर्म्युला वापरणार काय तुमची त्यासाठी काय वेगळी सिस्टीम आता वापरणार?
शेवटी महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढू, त्यावेळी जिल्हा जिल्हा म्हणून लढू ना, मग जिल्ह्यात एखादी सीट कुठंतरी मिळून जाईल, एका तालुक्याचा हिशोब राहणार नाही, जिल्ह्याचा हिशोब राहील, त्यामुळे जिल्ह्यात राहील ना.
हा,
अंडरस्टँडिंग ज्यावेळी करायचं त्यावेळी जिल्ह्याचं होईल अंडरस्टँडिंग, त्यामुळे जिल्ह्यात कुठेतरी एखादी सीट घे अमक्याला जाऊ शकते, दुसऱ्या पक्षाला जाऊ शकते, असं होऊ शकते. दुसऱ्या पक्षातला माणूस आमच्या चिन्हावर उभा राहू शकतो. आता मागच्या वेळी आजऱ्यामध्ये शिंपी साहेबांनी काँग्रेसमधनं आम्ही राष्ट्रवादीत उभा केला ना.
आता जर गडहिंग्लज नगरपालिकेमध्ये म्हणजे काँग्रेसचं अस्तित्व म्हणजे मतांची बेरीज आहे, पण पालिकेत काँग्रेसचं अस्तित्व दिसून येत नाही. म्हणजे विरोधी पक्ष म्हणून किंवा त्या वेगळ्या वेगळ्या संघटनांच्या आंदोलनात असू दे किंवा प्रशासनाला कधी जाब विचारायची गोष्ट असू दे, तर तिथं आपलं अस्तित्व दिसून येत नाही. किमान या निवडणुकीमध्ये अशी स्ट्रॅटर्जी आहे आहे का तुमची, बाबा सत्तेत नसेना पण विरोधात जाण्यासाठी सुद्धा काय तयारी केली आहे काय?
नाही, म्हणून म्हणलं ही चाचपणी आज आम्ही अंदाज घेतला, अनेक लोकांनी आज भेटले, शिष्टमंडळ भेटली, म्हणजे एवढी गर्दी सकाळपासून आहे की लोक उत्सुक आहेत किंवा स्वतंत्र लढला तरी आमची काँग्रेसमधून लढायची इच्छा आहे.
हा,
काही निकाल काही लागो त्याचा विषय नाही, परंतु काँग्रेस म्हणून लढायची इच्छा असणाऱ्यांची संख्या शहरामध्ये देखील उपलब्ध आहे.
हे एवढ्या मोठ्या पक्षाला गृहीत धरलं पाहिजे एवढ्या मोठ्या शहरात, अशी आमची म्हणणं.
नाही, आता ते धरावं लागेल ना.
हा हा.
मागच्या वेळचा अनुभव घेतलेला आहे सगळ्यांनी, मागच्या वेळी आम्ही उभं केल्यानंतरचा अनुभव घेतलेला आहे.
आता दोन हजार चौदाला काँग्रेस पक्षाची अवस्था आणि दोन हजार चोवीसची काँग्रेस पक्षाची अवस्था. राहुल गांधींनी देशात वातावरण निर्माण केलं आणि दोन हजार चोवीसला पंचवीस सीटा आल्या असत्या तर केंद्रातली सत्ता बदलत होती, चोवीस सीटा आल्या असत्या. असं नाही की हे वातावरण असंच राहते. आता तिथे एवढी एस टी भरलेली आहे, आता ते आत मारामाऱ्या चालू आहेत, खिडक्या बंद आहेत म्हणून लक्षात आलेलं नाही. आता त्या खिडक्या उघडल्या फॉर्म भरताना की लक्षात येईल मारामाऱ्या काय चालू आहेत एस टीतला. पाक एस टी मोडल तिन्ही पक्षाची अशी परिस्थिती होईल.
रुपयात पाच कुर्ती आणि शॉर्ट कुर्ती घेतल्या तर चारशेला दोन. अजून दिल आणि डोकं हलवून देणारे ऑफर्स आणि व्हरायटीज आहेत. एका व्हिडिओजमध्ये कव्हर होणार नाही, त्यामुळे घेऊन येतोय नवनवीन व्हिडिओज. तोपर्यंत तुम्ही लगेच व्हिजिट करा पाराई कलेक्शनला, मेन रोड, दुंडगे. संपर्क क्रमांक nine four two triple one two one six five किंवा nine eight six zero four zero six two three two.